दिनांक 22/9/2025 वार सोमवार सकाळी 9:30 वाजता
खेड खोपी कासई शिंदेवाडी वाया तळवट धामणंद वावे हॉस्पिटल.
एसटी स्थानकातून चालू करण्यात आली आहे. सदरची एसटी चालू करण्यासाठी आगार व्यवस्थापक श्री रणजीत राजेशिर्के व सहाय्यक वाहतूक निरीक्षक मनोज परकार व स्थानक प्रमुख स्मिता पाटील व त्यांचे अन्य सहकारी यांनी मोलाचे सहकार्य करून ही एसटी चालू करण्यासाठी भाग घेतला व त्यांच्यासमोर आमच्या विभागाच्या अडचणी मांडण्यासाठी कासईचे माजी सरपंच सुनील उतेकर, माजी सरपंच गणेश उतेकर व सामाजिक कार्यकर्ते गणेश विष्णू उतेकर यांनी पाठपुरावा करून ही बस सेवा चालू करण्यासाठी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे कावळे सरपंच संजीवन चाळके, तळवटपाळ सरपंच राजाराम सुतार, तळवट सरपंच लक्ष्मीकांत पालांडे, धामणंद सरपंच राजेंद्र वाघमारे व वावे माजी सरपंच महेश उतेकर या सगळ्यांच्या सहकार्याने हे मोठे यश प्राप्त झाले आहे. कित्येक दिवसाची मागणी शासकीय अधिकाऱ्यांनी नवरात्रीच्या अगोदर चालू करू असे आश्वासन दिले होते. त्याप्रमाणे ते आश्वासन त्यांनी पाळले व घटस्थापनेचे दिवशी बस सेवा चालू केली. या कामी वाहतूक नियंत्रक शिवराज नागरगोजे व सदाशिव पाटील, चालक विष्णुगिरी, वाहक पांढरी गायकवाड यांनी पहिल्या फेरीचे काम पाहिले व या सर्व कामासाठी अधिक मेहनत कासई माजी सरपंच सुनील उतेकर यांनी घेतली. तसेच खेड डेपोचे आभार मानले.
नमस्कार. बरेच दिवसापासून कासई गावचे ग्रामस्थ व कासईचे सरपंच उतेकर यांच्या मागणीनुसार बरेच दिवस बंद असलेली बस वावे हॉस्पिटल ही आज रोजीपासून चालू करण्यात आलेली आहे. तरी तेथील ग्रामस्थांनी जास्तीत जास्त त्यात लाभ घ्यावा व कायमस्वरूपी चालू राहील अशी अपेक्षा ठेवते.
धन्यवाद पाटील मॅडम, आमच्या मागणीला तुम्ही बरेच दिवसांनी सहकार्य करून आज खेड खोपी मार्गे कासई वाया तळवट धामणंद वावे हॉस्पिटल गाडी चालू केली, त्याबद्दल तुमचे आगार व्यवस्थापक राजेश शिर्के साहेब, परकर सर, पाटील मॅडम, बाकीचे त्यांचे सहकारी स्टाफ सगळ्यांचे मनापासून आभार मानतो व अशा सहकार्याबद्दल सगळ्या पंचक्रोशीबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. इथेच थांबतो. जय हिंद.